मित्रांनो, सातारा' पाटण तालुक्यातील जगभर प्रसिद्ध असलेलं गाव मौजे मंद्रूळकोळे हे माझं छोटंसं आणि सुंदर गाव. आज गावात हनुमान जन्मोत्सव साजरा होतोय आणि उद्या आपल्या ग्रामदैवत श्री ज्योतिबारायाची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. आणि या दोन्ही उत्सवाची झलक मी खास तुमच्यासाठी घेऊन आलोय, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिबाच्या नावानं काय सांगाल, कसं वाटतं यावर्षी यात्रा कशी वाटते? ज्योतिबा राजा भैरवनाथ आणि या भैरवनाथाची पत्नी जोगेश्वरी असे हे तीन दैवत आहेत आमच्या ग्रामदैवतामध्ये. ग्रामदैवताची ओळख तर झालेली आहे. आता इथं जमलेल्या माझ्या गावकऱ्यांच्या थोड्या मुलाखती घ्यायच्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता थोडक्यात जरा माहिती देणार, आता काय चालू होणार आहे?
आता इथं पूजा चालू होणार आहे, आरती होणार आहे.
होय होय,
आरती झाल्यावर मिरवणूक होणार, पाच प्रदक्षिणा होणार.
या मामाश्री जरा सांगा, आज काय काय कार्यक्रम झाला आपल्या इथं?
सकाळी पहाटे अभिषेक घातला देवाचा आणि पुन्हा खाली हनुमानाचा बी घातला अभिषेक.
हा हा, होय ना.
हा दोन्ही अभिषेक.
आता ही पालखी प्रदक्षिणा होणार आपली, म्हणजे या मंदिरालाच फक्त पाच प्रदक्षिणा होणार आणि त्याच्यानंतर विषय मिटला ना आजचा.
प्रदक्षिणा 5 प्रदक्षिणा घालायच्या आता. मंदिराला 5 प्रदक्षिणा. उद्या सकाळी पुन्हा पहाटे आरती पेटवा सकाळी 6 वाजता.
होय ना. काय सांगाल गावकरी म्हणून कसं वाटतंय तुम्हाला यात्रेत?
गावाकडे म्हणून एक नंबर वाटतं मस्तपैकी.
होय ना.
उत्साह आहे, भरपूर उत्साह आहे.
हे आमच्या गावचे युवा नेते रणजितदादा पाटील. रणजितदादा पाटील, काय सांगाल तुम्ही, आपली यात्रा उत्सव कसा पुढे नेताय किंवा काय परंपरा असतात आपल्या, काय सांगू शकाल यात्रेनिमित्त आज?
यात्रा उत्सव मोठा आहे. सर्व लोक बाहेर गावी आहेत ते सुद्धा आज आलेले आहेत आणि यात्रेचा उत्साह सर्वांच्यामध्ये आहे. यात्रेची सुरुवात खरं सकाळीच आज ज्योतिबाचा अभिषेक आणि हनुमान जयंती असल्यामुळं हनुमानाचा पण अभिषेक करून झालेले आहे. आत्ता आपल्याकडं हस्त नक्षत्रावर मंदिर प्रदक्षिणा होती पालखीची आणि उद्या सकाळी गाव प्रदक्षिणा पालखीची आणि सासनकाठ्यांची होती. ते झालं.
होय ना. आणि काट्या वगैरे येतात आज,
आज काट्या कुंभारवाडा असेल, बौद्ध वस्ती, मातंग वस्ती, काटकरवाडी आणि गावातल्या आमच्या पाटणकर कुटुंबांची, काळोगडेच आहेत पण पाटणकर म्हणतात त्यांना टोपण नाव, त्यांची एक काटे असते.
म्हणजे टोटल आपल्या इथं काट्या किती नाचतात मग शासन काट्या?
एक 5 शासन काट्या येतात आपल्या इकडं.
होय ना.
हां, आजच्या दिवसात पोचणार आणि उद्या सकाळी सासन काट्या आणि पालखी अशी गाव प्रदक्षिणा होणार असणार.
आजच्या दिवसातच त्या इथं पोहोचणार, असे गाव प्रदक्षिणा असणार आहे ना. आणि आज काय कार्यक्रम वगैरे नियोजन काय केलंय कमिटीने आपल्या?
आज मनोरंजनाचा पण कार्यक्रम आहे. पूनम कुडाळकर यांचा या रावजी बसावावजी लावण्याचा सर्वांसाठी, महिला आणि पुरुष सर्वांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा, लावण्यांचा कार्यक्रम काय
आणि उद्या दुपारी कुस्त्याचं जंगी मैदान आहे, आणि उद्या सकाळी परत एक ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवलेला आहे.
होय ना? बघा मित्रांनो, गावच्या मनोरंजनासाठी किती कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आमच्या पाटील आवडमध्ये पण एक आज कार्यक्रम आहे. बरं, काय शिवा, कसं आहे, मजेत ना? अजून कोण सांगू शकतो? हे साहेबांनी मुलगा ना, काय म्हणताय सर? मामाश्री काय सांगाल आपल्या सर? आहे तुम्ही या की हो, या जरा. अहो या, दोन दोन शब्द बोला. या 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 या.
काय सांगायचं?
हा, शिक्षक आहे आमच्या गावचे. यावेळी या वर्षी गावचा उत्साह, यात्रेचा उत्साह कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला जोरात उत्साह आहे.
होय ना?
हो,
काय सांगाल आणि गावची यात्रा कशी कशी पार पडते आपल्या?
छान पट्टी यात्रा पार पडत्या.
होय ना? या इकडे मित्रांनो, तसे बघायला गेले तरी माझे मामा लागतंय ते. ओके, बस का आता भीती मोडली का त्यांची?
नाही नाही नाही.
चालतंय. अवघडे साहेब काय बोलाल काय? अहो या या, अहो या की हो. बरं चला ये इकडे. काय सांगाल आपल्या गावाविषयी?
आपल्या गावाचं हे ज्योतिर्लिंग दैवत अगदी जागृत आहे आणि यात्रेला अगदी एकदम चैतन्यपूर्ण वातावरण असतं आणि कुणी चुकू नये असा हा पालखी सोहळा असतो, सासनकाठी सोहळा असतो. अगदी उत्साहाचं वातावरण असतं, जल्लोषाचं वातावरण असतं आणि मुंबईहून, पुण्यावरून, शहरातून लोक आवर्जून न चुकता येतात.
बाकी काय?
सुधीर दादा, सुधीर दादा
बस तेवढं, बाकी आणि काय?
दिसतेत क्लिअरिटी. सुधीर दादा कधी आला मुंबईवरून तुम्ही?
मी काल आलो, काल.
काय सांगाल, कसं वाटतं उत्साह या वर्षी?
छान वाटतंय. ज्योतिबाच्या यात्रेकरता आम्ही काल आलोय. गावामध्ये चैतन्याचं वातावरण आहे. ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त सर्व मुंबईकर गावाला आलेत, त्यामुळे वातावरण अगदी प्रसन्न आहे.
है ना? मग काय काय कार्यक्रम आहे? धमाल होणार ना आज?
हो, धमाल होणार की. आज संध्याकाळी या रावजी बसा भाऊजी, आमदार नरेंद्र पाटील, नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी तो कार्यक्रम ठेवलेला सौजन्य.
होय का?
आणि उद्या कुस्त्याचं जंगी मैदान आहे गावामध्ये.
होय ना? मग किती मोठी असते कुस्ती?
कुस्त्या मोठ्या आपल्या दोन दोन लाखापर्यंत कुस्त्या असतात.
होय ना?
हो हो.
तर मित्रांनो नक्कीच आपण त्या तुम्हाला दाखवणार आहे, तो थोडाफार कार्यक्रम पण दाखवणार आहे आणि उद्या होणाऱ्या जंगी कुस्त्यांचं मैदानही दाखवणार आहे. काय सांगाल तुम्ही?
श्री काळामाता सनईवाद्य तपासांचे गुडे व जानवडेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. गेले 20 वर्षे आता हा सनईवाद्याचा तापा चालू आहे. तरी सध्या आता बँड आणि बँजोमुळे सध्या वाजपाला ह्या सनईवाद्याला जरा मार्जिन कमी असल्यामुळं ह्या सनईवाद्यांच्या लोकांवर उपासमारीची पाळी येत आहे. तरी त्यांना
कॅमेऱ्यात बघा आणि सांगा.
कुठेतरी सहकार्य करून त्यांना वाद्य मिळावं आणि हे पुनर्जीवित जे आहे वाद्य ते चालू राहावे अशी मी विनंती करतो.
बरोबर आहे, एक मिनिट मित्रांनो, यांना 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 सांगायचं आहे काय माहिती आहे का, म्हणजे यांची कळकळीची विनंती आहे. हे आपलं पारंपरिक वाद्य आहे, हे सनई चौघडा वगैरे जे असतंय ना ते पारंपरिक वाद्य आहे. त्याची जागा आता काय काय कोण घेतंय बँजो ना, बँजो डीजे वगैरे घ्यायला लागलेत. त्यामुळं यांना वाटतं की उपसमारीची वेळ यांच्यावर येते की काय, कारण सर्व आता डिजिटल युग चाललंय, त्यामुळं सर्व हे जे पारंपरिक वाद्य आहे ना ते कुठंतरी पाठी राहतंय आपल्याकडून. तर चला तुमचं पारंपरिक वाद्य जरा वाजवा, बघू कसं होतंय. आता काय सांगाल, कसं वाटतंय, काय वाटतंय, आपल्या गावची यात्रा आहे, कसा उत्साह आहे?
सालाप्रमाणे मंद्रूळकोळे गावची यात्रा चैत्र पौर्णिमेला असते. आनंदाच्या आणि उत्साहाच्या भारामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपल्या गावामध्ये यात्रा साजरी केली जाते. पोट पाणी भरण्यासाठी चाकरमानी गाव आपल्या पांढऱ्यातून गावामधून जे बाहेर गावी गेलेले, मुंबई, पुणे या ठिकाणी गेलेले असतात, यात्रेच्या निमित्तानं सर्व एकत्र येतात आणि गावामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये ही यात्रा साजरी केली जाते.
ज्योतिबाच्या नावानं
चांग बरं.
मित्रांनो, आता हे येत आहेत ना बडम, म्हणजे यात्रेच्या आदल्या दिवशी देवाला नैवेद्य आणला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य आणला जातो, प्रत्येक घरातून आणला जातो. या सर्व महिला भगिनी, मंद्रुळ असेल, पाटील आवाड असेल, कदम आवाड असेल, या आजूबाजूच्या आसपासच्या परिसरातून या सर्व महिला या ज्योतिबा रायाचा नैवेद्य घेऊन येतात. त्याला बडम वगैरे असं पण म्हटलं जातं. हे डाळिंबाईचं मंदिर आहे आमच्या छोटंसं.
मित्रांनो, अशा पद्धतीनं या पालखीच्या या मंदिराला 5 फेऱ्या घातल्या जातात. 5 प्रदक्षिणा झाल्यानंतर, 5 फेऱ्या घातल्यानंतर काय करणार आहे?
पाच फेरं झालं की देव हा या जागेवर बसवायचा आणि उद्या सकाळी पहाटे 6 वाजता परत त्याचे गावाला प्रदक्षिणा म्हणजे ग्राम प्रदक्षिणेला काढायचा देव.
हा, होय ना,
आणि आज ज्योतिबाचा गोडा नैवेद्य आहे, त्या म्हणजे पुरणपोळीचा, त्याच्यामुळं आज त्याचा गोड्या नैवेद्याचा मान आणखीन मंदिराला 5 प्रदक्षिणा घालून देव जाग्यावर हाय असा बसवायचा आणि सकाळी पहाटे 5:30 वाजता परत गावाला प्रदक्षिणा घालायची.
होय ना, हा, परत पालखी गाव प्रदक्षिणाला निघणार आहे ना?
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
बरं, नावानं चांग भलं. काय सांगशील बापू, कशी वाटते यात्रा?
यावर्षी चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मुंबईवाले सगळे आलेले आहेत.
आहे ना, उत्साह भारी आहे ना?
यात्रा चांगलीच होईल. उत्साह भारी आहे, उत्साह भारी.
ज्योतिबाच्या नावानं,
चांग भलं.
ज्योतिबाच्या नावानं. ओके, धन्यवाद. मित्रांनो, ही होती आपल्या ग्रामदैवत ज्योतिबा यात्रेची पहिली झलक. पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याकडे लगेच पोहोचेल.